शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीची धामधूम हे अत्यंत शिगेला पोहोचले आहे. अशातच आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बारामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे परशुराम उर्फ सम्राट कमलाकर वानोळे हे उमेदवार आहेत आणि परशुराम उर्फ सम्राट वानोळे साहेबांच्या अनेक प्रयत्नातून, अनेक विकासात्मक कामातून जनतेला अनेक वेळा त्यांचे प्रश्न सोडवण्यात आलेले आहेत. वानोळे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की आपण प्रभाग क्रमांक बारामधून सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाकडून उमेदवारी घेऊन आपण निवडणूक लढवत आहात. आपल्या वार्डामध्ये प्रारंभिक प्रश्न काय काय आहेत आणि ते सोडवले आपण?
माझ्या प्रभागामध्ये <clears throat> सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न हा अत्यंत ज्वलंत आहे. मी गेल्या दहा वर्षापासून मी म्हणजे समाज कार्यामध्ये असून मी अनेक लोकांचे प्रश्न त्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये प्रभागातील स्वच्छता, पाणीपुरवठा पाणीपुरवठा योग्य वेळी व स्वच्छ व्हावा यासाठी प्रयत्न केले. त्या अनुषंगाने नवीन जलकुंभाचे काम देखील हे मागच्या पाच सहा वर्षापूर्वी आपण करायला सुरुवात केली आणि ते काही दिवसापूर्वी जलकुंभाचे काम हे पूर्णत्वाकडे गेलेले आहे. अजून जलकुंभ चालू झालेला नाही. तो चालू करण्यासाठी इथून पुढे मी प्रयत्न करणार आहे आणि प्रभागातील लोकांना स्वच्छ व योग्य वेळी पाणीपुरवठा, मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहे.
म्हणजे आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात फक्त स्वच्छता आणि पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे आणि अशातच आपण यासाठी प्रयत्नशील आहात. पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय की आपल्याला एक मोठा राजकीय वारसा मिळालेला आहे. आपले पिताश्री कमलाकर वानोळे तथा आपल्या मातोश्री पुष्पाताई कमलाकर वानोळे यांनी म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीत अनेकदा विजय मिळवला आणि त्यांनी आपल्या पैठण शहराच्या विकासासाठी अनेक वेळा नगर परिषदेचे सभागृह दणाणून टाकले आणि त्यांचाच वारसा घेऊन आपण या यंदा या निवडणूक उभी उभे आहात. तर आपण संभावित निवडणुकीमध्ये आपला अजेंडा काय राहणार आहे?
माझा अजेंडा असा आहे की ज्या मला मी शंभर टक्के सांगतो की मला राजकीय वारसा आहे. राजकीय म्हणण्यापेक्षा मला समाजसेवेचा वारसा आहे. मी काही कोणता धनदांडगा व्यक्ती नाही की जो राजकारणात आला आहे की फक्त मी पैसा ओततो ओतायचा आहे आणि निवडून यायचं आहे, हा उद्देश माझ्या डोळ्यासमोर कधीही नव्हता आणि नसेल. माझ्या वडिलांनी, माझ्या आईने, माझे व माझे काका शिवसेनेचे माजी शहर प्रमुख तथा उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष प्रकाश वानोळे यांनी आजपर्यंत लोकांच्या प्रत्येक सुखादुःखामध्ये समाजसेवेमध्ये त्यांचा म्हणजे मोलाचा वाटा आहे आणि त्यांचाच वारसा, त्यांचाच जनसेवेचा वारसा हा मी पुढं नेण्यासाठी मी आपली नगर परिषदेची निवडणूक लढवित आहे. मला त्यातून मला मी काही कोणत्याही प्रकारचा ठेकेदार नाही, मी गुत्तेदार नाही, मी एक सामान्य व्यक्ती आहे. माझा म्हणजे माझे परिवार असू द्या, हे असू द्या, आमचा म्हणजे व्यवसाय नाही आहे की राजकारण हा आमचा व्यवसाय नाही आहे, आम्हाला समाजसेवेची आवड आहे. त्या आवडीतून मी हे निवडणूक लढवण्याचं माझं
बरं, आपल्याला जो वारसा मिळाला, राजकीय असो किंवा मग सामाजिक असो, या माध्यमातून आपण यंदा निवडणूक लढवत आहात. आपल्याला मतदारांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. मी तर सांगेल की काही लोकांचं म्हणणं असं आहे की योग्य वेळी तुम्ही या राजकारणाच्या आणि समाजसेवेमध्ये तुम्ही म्हणजे हे केलेलं आहे की आता ही गरज आहे की नवीन पिढीने आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि जसं जसं दिवस म्हणजे हे होतात तसं आपण पण अपडेट व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने मी लोकांचा प्रतिसाद बघितला आणि नंतरच मी राजकारण निवडणूक लढवण्याचे ठरविले.
बरं, आपल्या घराण्याचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा किंवा बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक काहीतरी एक नाता आहे, त्यांच्याशी एक आपली एक नाळ जुळलेली, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझे वडील कमलाकर वानोळे हे एकोणावीसशे शहाऐंशीपासून हे शिवसेना पक्षामध्ये आहे आणि आजपर्यंत मागच्या वेळेला माझी आई अपक्ष म्हणून निवडून आली. पक्षाने काही कारणास्तव आम्हाला उमेदवारी नाही दिली, पण आम्ही कोणत्याही इतर पक्षामध्ये प्रवेश केला नाही. आम्ही अपक्ष लढून पुन्हा त्याच पक्षामध्ये जाऊन आम्ही त्याच संघटनेचं काम आजपर्यंत एकोणीसशे शहाऐंशीपासून ते आजपर्यंत हे इमाने इतबारे करत आलो आहोत. माझ्या जन्माच्या आधीपासून आमचं घर हे शिवसेना पक्षासोबत एकनिष्ठ आहे आणि अजूनही आहे आणि आम्ही पुढे पण राहू.
आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आपणही आहात. आपले वडील आणि आपल्या मातोश्रीसुद्धा होत्या, याची पावती म्हणून आपल्याला विजयाच्या रूपाने या निवडणुकीत मिळणार ही नक्कीच खा खात्री आपण बाळगूया. पण शेवटचा आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना एकच आवाहन करणार आहे की आपण कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. आपलं एक मत हे स्वाभिमानाचं आहे आणि ते स्वाभिमानाचं मत योग्य व्यक्तीला देऊन आपल्या प्रभागाचा पूर्ण सर्वांगीण विकास होईल या दृष्टीने आपण पावले उचलावी. अन्यथा काय होतं की आपल्या म याच्यामध्ये आपण जर आपलं मत विकला विकायला गेलो किंवा आपण आपल्याला कोणी मत आमिष दाखवले, वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवणारे लोक येतील, पण ते आपले प्रश्न सोडवू शकत नाही. आपल्याला जर स्वाभिमानी आणि जर एक तरुण आणि आपल्या प्रभागाचा पूर्ण विकास आणि सर्वांच्या मदतीला वेळोवेळी रात्री बेरात्री कधीही धावून येणारा जर व्यक्ती आपल्याला जर आपल्या प्रभागाचा नगरसेवक असं व्हावा असा वाटत असेल तर आपण नक्कीच मला आणि माझ्या पक्षाला मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून विजय मिळवून द्यावा. आम्ही आपण टाकलेला विश्वास आम्ही कधीही वाई वाया जाऊ देणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगेल. आणि माझ्या सर्व मतदारांना मनापासून तळमळीने असे आवाहन करतो मी आणि अशी विनंती करतो की त्यांनी मला मशाल या येत्या दोन तारखेला मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी या प्रसंगी विनंती करतो. थांबतो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.